माजी सरपंच यांच्या विविध मागण्यांची दखल घेण्यासाठी माजी सरपंच यांचा मेळावा अतिग्रे येथील साईराज मंगल कार्यालय येथे दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी ठीक 12 वाजता परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर परिषदेचे स्वागत अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट चिंतामणी कांबळे यांची निवड करण्यात आली आहे. तर सदर परिषदेचे कार्याध्यक्ष म्हणून संदीप सूर्यवंशी, माननीय उपसरपंच अतिग्रे हे काम पाहणार आहेत. सदर मेळाव्याप्रसंगी मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ उपस्थित राहणार आहेत. सदर मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, चल हल्लाबोल या चित्रपटाचे दिग्दर्शक महेश बनसोडे, रिपाई खरात गटाचे सचिव सचिन खरात, रिपाई आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी सरपंच मनीषाताई शिंदे असणार आहेत, अशी माहिती रुईचे माजी सरपंच व कार्यक्रमाचे निमंत्रक जयसिंग कांबळे यांनी दिली. प्रतिनिधी गौतम दिवाण.
सन्माननीय माजी सरपंच व दिव्यांग निराधार वयोवृद्ध सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने रविवार दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी ठीक 12 वाजता माजी सरपंच व दिव्यांग यांचा मेळावा परिषद आयोजित केलेली आहे. या परिषदेसाठी महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेब, खासदार धैर्यशील माने साहेब, आमदार राहुलजी आवाडे साहेब व आमदार अशोकरावजी माने साहेब उपस्थित राहणार आहेत. या परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या माजी सरपंच यांच्या विविध मागण्या या निमित्तानं मांडल्या जाणार आहेत व त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. या परिषदेस सर्वच आजी माजी लोकप्रतिनिधींनी, सरपंचांनी उपस्थित राहावे असे आवाहन आम्ही या निमित्ताने करत आहे. या परिषदेचे संपूर्ण नियोजन हे सन्माननीय माजी सरपंच व दिव्यांग निराधार वयोवृद्ध सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. धन्यवाद.